पुणे सोलापूर रेल्वे मार्गावरील डिकसळ हद्दीतील गेट नंबर 22च्या भुयारी मार्गाचे काम गेले 3 वर्ष अर्धवट अवस्थेत रखडले असून ह्यामुळे प्रवासी व शेतकऱ्यांना पर्यायी दूरच्या मार्गाने आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रेल्वे प्रशासन व लोकप्रतिनिधींनी ह्यामध्ये लक्ष देऊन हा प्रश्न निकाली काढण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. तर पाहूया काय म्हणतात येथील नागरिक.
डिकसळ आणि राजेगावला जोडणाऱ्या रेल्वे भुयारी मार्गामध्ये मोरीचं काम गेल्या 4-5 वर्ष प्रलंबित असल्यामुळे आणि डिकसळ गावातील 50% शेतकऱ्यांची जमीन ही रेल्वेच्या उड्डाणपूल मोरीच्या पलीकडच्या साईडला असल्यामुळे येण्याजाण्यासाठी प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. आणि शेतकऱ्यांना ऊसाच्या सीझनमध्ये ऊस काढण्यासाठी रस्ता नसल्यामुळे पर्यायी मार्गाचा अवलंब करावा लागत आहे. आणि महिलांना जर इकडून तिकडं नेण्यासाठी जर न्यायचे असेल दवाखान्यात हे, तर लेडीजला गाडीवर खाली उतरून जाण्यासाठी वाट करावी लागत आहे. आणि गव्हाच्या सीझनमध्ये जर गव्हाची मशीन आणण्यासाठी मशीन आणायसाठी मार्ग बघायचा असेल तर ठेशनला जावं लागतं. आणि ठेशनचं असं परिस्थिती की तिथं उड्डाणपूल नसल्यामुळे गेटात तासोन तास वाहतुकीचा खोळंबा होत असल्यामुळे डिकसळ आणि परिसरातील प्रचंड लोकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. नाही कोणाचं लक्ष नाही, नाही प्रशासनाचं लक्ष नाही, लोकप्रतिनिधींचं लक्ष, कोणाचं लक्ष नाही. हो त्याच्यावर ढकलते, ते त्याच्यावर ढकलते. गेले 3-4 वर्ष झाला हा रस्ता भुयारी मार्ग प्रलंबित असल्यामुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्याची कुठंतरी शासनाने दखल.